नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. सर्व प्रेक्षकांना आषाढी एकादशी शुभेच्छा. कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये हा मंदार ह्या कावेरीच्या रूममध्ये असतो तेव्हा आता सुलक्षणा तिथे येते. सुलक्षणा आता मंदारकडे बघते. मंदार बोलतो की अहो मी कानामध्ये हेडफोन होते आणि मी तिकडे समोर बोलत होतो. तर सुलक्षणा बोलते की एवढ्यामध्ये तुमच्या कानामध्ये हेडफोन असल्यामुळे कोण कुणाशी काय बोलते हे समजत नाही हो. आता इकडे मंदार लगेच या सुलक्षणाबरोबर इकडे काकांच्या रूममध्ये जातो. आता ही कावेरी आपल्या मनाशी बोलते की हा हुशारीने अगदी सर्वांवर चांगली छाप पाडायला निघाला आहे. सारखं सारखं माझ्या घरी येतो आणि मला त्रास का देतो? आता मला एक एक पाऊल असं पुढं टाकून जमणार नाही, मला हे याच्या कानावरती घालावं लागणार, असं ही कावेरी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर घरामध्ये सर्वजण जेवण करत असतात. मंदारसुद्धा आता या काकांबरोबर जेवायला बसलेला असतो. पौर्णिमा काकू त्यांना वाढत असते. यश पण त्यांच्याबरोबर जेवण करायला बसलेला असतो. तेवढ्यामध्ये इकडे पौर्णिमा काकू या निशाला बोलते की अगं गरमागरम पोळी घेऊन ये मकरंदसाठी. आता हा मकरंद तिथे जेवत असतो म्हणजे तो मंदार असतो. आता बाकीचे सुद्धा सर्वजण जेवत असतात. तेवढ्यामध्ये यशला खूप जोराचा ठसका लागतो. आता यशला इतका काही ठसका लागतो, एकीकडून सुलक्षणा आणि एकीकडून कावेरी, दोघेही दोन पाण्याचे ग्लास असतात ते या यशच्या साईडला घेऊन उभे राहतात. यश आता दोन्ही ग्लासकडे बघतो. कावेरीसुद्धा यशच्या साईडला उभी असते हे मंदार बघतो. मंदार खूप रागाने या कावेरीकडे बघत राहतो. तेवढ्यात पौर्णिमा काकू हे सर्व बघतात. आता पौर्णिमा आणि ही यमुना ह्या दोघी एकमेकींकडे बघतात. तर ही कावेरी जी आहे ती आता ह्या सुलक्षणाकडे बघते. सुलक्षणा पण कावेरीकडे बघते. त्यानंतर कावेरी आपला पाण्याचा ग्लास जो आहे तो टेबलवरती ठेवते. इकडे हा मंदार खूप रागाने कावेरीकडे बघतो. आता सुलक्षणाचा जो ग्लास आहे तो यश आपल्या हातात घेतो आणि यश पाणी पितो. तर सुलक्षणा त्याला सावकाश पाणी पे असं म्हणत असते. त्यानंतर ही कावेरी किचनमध्ये निघून जाते. पौर्णिमा काकू ही मकरंदला बोलते की अहो मकरंदजी, तुमचं घर पण पुण्यातच आहे असं मला समजलंय. घरी कोण कोण असतं हो तुमच्या? तर पौर्णिमा काकू असं जेव्हा या मंदारला विचारते तर मंदार लगेच बोलतो की काकू, शेवटी मी एकटाच ह्या घरात राहतो. काही वर्षांपूर्वीच माझे आईबाबा हे जग सोडून गेले आणि एकुलता एक असल्यामुळे भावंडे पण नाहीत मला, असं हा मंदार जो आहे तो या पौर्णिमा काकूंना सांगतो. तर पौर्णिमा काकू बोलतात की म्हणजे तुमचं लग्न नाही झालं का? तर मंदार बोलतो की नाही, नाही झालं माझं लग्न अजून. तेवढ्यामध्ये इकडे सर्वजण या मंदारकडे बघतात. आता मंदार बोलतो की मला मनासारखी मुलगी नाही मिळाली अजून. तर पौर्णिमा काकू लगेच बोलतात की म्हणजे तुम्हाला मुलगी अजून मिळाली नाही का? बायको म्हणून कशी मुलगी हवी आहे बरं सांगा तुमच्या अपेक्षा, असं जेव्हा पौर्णिमा काकू मंदारला विचारता तेव्हा आता इकडे मंदार लगेच या कावेरीकडे बघतो आणि लगेच बोलतो की सुंदर गोरी सड सडपातळ अशी मुलगी मला हवी, असं मंदार खूप खुश होऊन या पौर्णिमा काकूंना बोलतो.
सरळ साधी आणि माझ्यावर खूप प्रेम करणारी अशी मुलगी मला हवी, असं हा कावेरीकडे बघत मंदार सांगत असतो. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू लगेच बोलतात की काय सांगताय तुम्ही? तर कावेरी खाली बघत असते. तेवढ्यामध्ये इकडे पौर्णिमा लगेच बोलते की आजकालच्या मुलांना दिसायला काही महत्त्व नाही वाटत, असं क्वचितच बघायला मिळतं बरं का, त्यामुळे बोलले, बाकी काही नाही. तर मंदार लगेच बोलतो की माझ्या लेकीची काही सुंदरता आहे ना ती दिसण्यात नाही तर वागण्यात, बोलण्यात, संस्कारात दिसली पाहिजे, असं पण मंदार जो आहे तो या काकूंना बोलत असतो. तेवढ्यामध्ये काका बोलतात की वा, एकदम मस्त बोललात बरं का. तेवढ्यामध्ये आता ही कावेरी जी आहे ती हळूच या मंदारकडे बघते. पौर्णिमा काकू लगेच या निशाला आवाज देतात आणि थोडासा मसाला भात घेऊन ये असं मोठमोठ्याने आवाज देऊन म्हणतात. तेवढ्यामध्ये कावेरी खूप रागाने मंदारकडे बघत राहते. आता ही निशा जी आहे ती मसाले भात इकडे डायनिंग टेबलच्या तिथे आणून ठेवते आणि ह्या मंदारला तो मसाले भात वाढू लागते. आणि हे सर्व आता कावेरी बघत असते. कावेरीला हे सर्व बघून खूप ह्या मंदारचा राग येत असतो. तेवढ्यामध्ये निशा या मकरंदला तो मसाले भात वाढत असताना आता हा जो काही मकरंद आहे तो बोलतो की थोडाच द्या. तेवढ्यामध्ये आता इकडे दोन व्यक्ती ज्या आहे त्या आता इकडे या धर्माधिकाऱ्यांच्या घरात येतात आणि बोलतात की तुमच्या घरामध्ये काही वेडिंगचं काम करायचं होतं का, त्यासाठी आलोय. तर सुलक्षणा बोलते की आलेच मी, थांबा. तेवढ्यामध्ये सुलक्षणाही त्यांना बोलते की ओ तुम्हाला तर कालच कॉल करून सांगितलं, तुम्ही अजूनही आले नाहीत, घरातील सर्व स्विच ऑफ झालेले आहेत, तुम्ही हे जे नीट करून देणार आहेत, परंतु आज पाहुणे आले आहेत आमच्या इथे, त्यामुळे तुम्ही उद्या या, असं जेव्हा सुलक्षणाही त्या व्यक्तींना बोलत असतात तेवढ्यात आता मंदार लगेच मोठ्याने ओरडतो आणि बोलतो की अहो काकू, मी कुठे पाहुणा आहे, मी घरचाच एक व्यक्ती आहे असं समजा, करू द्या त्यांचं त्यांना काम, असं मंदार आता मोठ्यानेच या काकूंना ओरडून सांगतो. तेवढ्यामध्ये काका पण आता या सुलक्षणाला बोलते की बोलव त्यांना आणि घे काम करून ते. आता सुलक्षणा त्यांना आतमध्ये घेऊन जाते आणि सर्व काही काम जे आहे ते दाखवू लागते. तेवढ्यामध्ये इकडे आता पौर्णिमा काकू जे असतात त्या निशाला बोलतात की चल आपण खीर घेऊन यात. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी आपल्या मनाशी बोलते की काऊने जर माझ्याकडून वचन नसतं घेतलं तर याला आत्ता इथे काय आहे ते दाखवलंच असतं. तेवढ्यामध्ये इकडे मंदार जो आहे तो या कावेरीला बोलतो की थोडंसं लोणचं देता का? तर काका जे आहे ते आता ह्या आपल्या सुनबाईला बोलतात की सुनबाई त्यांना थोडंसं लोणचं दे. आता कावेरी खूप रागाने या मंदारकडे बघते आणि त्याला थोडंसं लोणचं देऊ लागते. आता हा मंदार या कावेरीकडेच बघत राहतो, ती जेव्हा त्याला लोणचं वाढत असते तेव्हा. त्यानंतर मंदार आता या कावेरीकडे बघतो आणि थोडंसं लोणचं जिभेवर ठेवून आणि चाटू लागतो. तेव्हा कावेरी त्याच्याकडे खूप रागाने बघते. सुलक्षणा मंदारला विचारते की काय जेवण आवडलं का? आता हा मंदार बोलतो की अहो काकू, इतके काय अप्रतिम हे पदार्थ झाले आहेत, अगदी मी खूप दिवसांमधून पोटभर जेवलो बरं का. घरच्या जेवणाची सर जी आहे ना ती हॉटेलच्या जेवणाला नाही, असं मंदार ह्या कावेरीकडे बघत बोलतो.
हे बघा काकू, तुम्ही म्हणजे एक साक्षात अन्नपूर्णा आहात असं पण इकडे मंदार या कावेरीकडे बघत असतो. तर कावेरी त्याच्याकडे खूप रागाने बघत असते. त्यानंतर इकडे आता सुलक्षणाही या मंदारकडे चांगलंच बघते आणि विचार करू लागते. पौर्णिमा काकू तर त्या मंदारच्याच पाठीमागे असते. मध्ये पौर्णिमा काकू लगेच आता सुलक्षणाला बोलते की निशासाठी हा मुलगा कसा वाटतो बरं, मला तर पटला हो. तर सुलक्षणा बोलते की मग बघूयात आपण नंतर, आता नको हा विषय काढू. त्यावेळेस इकडे ही पौर्णिमा काकू लगेच बोलते की वहिनी तुम्ही नक्की बोला बरं का. त्यावेळेस इकडे आता ही मंदारला पुन्हा सुलक्षणाही बसण्यासाठी सांगते आणि मंदार पुन्हा आपल्या जागेवरती जाऊन बसतो. तेवढ्यामध्ये यशच्या मोबाईलवरती कॉल येतो. आता ही कावेरी लगेच यशकडे बघत राहते. यश आता सुलक्षणाकडे बघतो आणि तो कॉल उचलतो आणि बोलतो की मा मला थोडासा अर्जंट कॉल आहे असं म्हणत आता यश थोडासा साईडला निघून जातो. सर्वजण यशकडे बघत राहतात. मंदार इकडे खीर पिऊ लागतो आणि इकडे बोलतो की खूप मस्त झाली बरं का, अप्रतिम. आता इकडे सुलक्षणा आणि प्र पौर्णिमा काकू ज्या असतात त्या बोलतात की निशाने बनवली बरं का. त्यावेळेस इकडे कावेरी तर त्याच्याकडे खूप रागाने बघत राहते. कावेरी बोलते की याचा खोटेपणा आता उघड करायलाच हवा. सर्व त्याच्याशी इतकं काही प्रेमाने वागतात, बोलतात, विश्वासाने बोलतात त्याच्याशी आणि हा मंदार तर खूप वेगळा आहे असं पण इकडे ही कावेरी बोलत असते. अरे मंदार तू घातकी आहेस एक नंबरचा असं पण इकडे ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता दुसरीकडे हे जे काही घरामध्ये व्यक्ती आलेल्या असतात त्या त्यांचं काम करत असतात आणि ज्या वायरी आहेत त्या आता खूप मोकळ्या असतात आणि तेवढ्यामध्ये चिकू आपला जो आहे तिथे हळूहळू येत असतो आणि हा मंदार जो आहे तो फोनवर बोलत असतो. कावेरीचं लक्ष नसतं, ती किचनमध्ये काम करत असते आणि तेवढ्यामध्ये इकडे आता ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की मला असं स्वस्त का वाटतं, कारण आता हा चिकू जो आहे तो इकडे नेमकं जी वायर मोकळी असते ती धरणायला अगदी जवळ आलेला असतो. आता ही कावेरी आपल्या मनाशी बोलते की नेमकं चिकू कुठे आहे मला बघावं लागणार आहे. तेवढ्यामध्ये इकडे चिकू आता त्या वायरीच्या अगदी जवळ येतो आणि आता चिकू ती वायर पकडणार. तेवढ्यामध्ये आता इकडे हा यश जो आहे तो पटकन तिथे येतो आणि कावेरी तिथे येते आणि तिला आता खूप मोठा धक्का लागतो. आता कावेरी तिथे येताच जेव्हा ही कावेरी तिथे खाली पडते तर आता सर्वजण खूप मोठमोठ्याने ओरडू लागतात आणि ही कावेरी खाली पडलेली असते तिला उठून बसवतात. त्यानंतर आता इकडे यश खूप भडकतो. यश बोलतो की ही अशी कामे आहेत का, अहो मला पटलंच नाही हे अजिबात. तर इकडे हा मंदार जो आहे तो बोलतो की बरं झालं कावेरी वहिनीने आपल्या ह्या चिकूला वेळीच बाजूला केलं नाही तर काय होऊन बसलं असतं असा मंदार आता सर्वांसमोर जेव्हा बोलत असतो तेव्हा ही कावेरी जी आहे ती खूप रागाने त्याच्याकडे बघत राहते. त्यानंतर इकडे असं बघायला मिळतं की आता ही यमुना लगेच बोलते की तिला तरी काय होणार आहे.
नंतर यमुना बोलते की मागं तर ही बोलली होती की मी कचकडीची बाहुली नाही आहे म्हणून. त्यानंतर इकडे आता ही कावेरी त्या मंदारवर खूप भडकलेली असते. ती बोलते की याला तरी काय करावं तेच काही समजत नाही आहे, याला काहीच गरज नव्हती ना, असं पण इकडे ही कावेरी आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर आता इकडे कावेरी बोलते की बहुतेक हा प्लान जो आहे ना सर्व त्याचाच होता, यानेच हे सर्व घडून आणलं, असं पण इकडे ही कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते. कावेरी जी आहे ती चिकूला आपल्या मांडीवरती घेऊन बसलेली असते. सुलक्षणा तिथे येते. सुलक्षणा बोलते की काय गं, तुला तुझ्या बाळाची आणि तुझी काळजी घेता येत नाही का? मुलाला जर काही झालं असतं तर काय करायचं होतं, असं पण इकडे ही सुलक्षणा ह्या आपल्या कावेरीला बोलत असते. तेव्हा मात्र इकडे यश तिथे येतो. यश बोलतो की आज कावेरीमुळे एवढा मोठा अनर्थ ठरला, मा तू तिला काही बोलू नको अजिबात, असं पण इकडे यश आता ह्या आपल्या आईला बोलत असतो. तेवढ्यामध्ये यमुना बोलते की तू काय तिचं वकीलपत्र घेतलं का रे, सारखं सारखं तिची बाजू घेऊन बोलत असतो, असं पण इकडे यमुना बोलत असते. त्यानंतर इकडे ही जी काही सुलक्षणा आहे ती यमुनाला गप्प बसण्यासाठी सांगते. तर सुलक्षणा आता ह्या आपल्या कावेरीला विचारते की अगं तुझं लक्ष कुठं आहे, मगाशी सुद्धा तो चमचा आहे तो तुझ्या हाताला लागला, एवढं रक्त आलं तरी तुझं लक्ष नाही आहे, नेमकं तुझं लक्ष तरी कुठं आहे, तुझ्या डोक्यात चाललं तरी काय, असं सुलक्षणा ही या यशसमोर कावेरीला विचारते. कावेरी आपल्या मनाशी बोलते की किती जरी काही झालं तरी माझा भूतकाळ माझी पाठ सोडत नाही आहे, असं कावेरी आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर आता सुलक्षणा खूप रागाने कावेरीकडे बघते, विद्या पण समोर असते. त्यानंतर सुलक्षणा यशला बोलते की चल माझ्याबरोबर, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. आता ही बिचारी कावेरी खाली बघत असते. आता इकडे ही जी काही कावेरी आहे ती एकटीच बसलेली असते आणि आता एकटीच विचार करत असते आणि बोलते की आता मला मंदारचं खरं सत्य समोर आणावं लागणार आहे. मला माझी खरी ओळख जरी खरी सांगायची वेळ आली तरी ती चालेल, परंतु मी मंदारचं सत्य लपवणार नाही आहे, असं पण ही कावेरी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये यश आता तिच्या जवळ येऊन बसतो आणि बोलतो की तुम्ही इथे बसलात का, मी तुम्हाला तिकडे शोधतोय. आता कावेरी नाराज असते हे यशच्या लक्षात येतं. यश बोलतो की तुम्ही अस्वस्थ का दिसताय, मला मगापासून दिसतंय, मला माहीत आहे तुम्हाला चिकूचं खूप टेन्शन आहे ना, परंतु जाऊ द्या, जे काही घडलं ते एक अपघात होता, चिकूला काही झालेलं नाही आहे. यश हा या कावेरीला बोलतो. आपल्या मनाशी बोलते की मी यशला सत्य सांगून टाकू का? त्यावेळेस इकडे आता यशकडे ही कावेरी बघते. मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये आपली ही कावेरीसुद्धा छान तयार होते, यश पण छान तयार होतो. आता ही सुलक्षणा जी आहे ती यशला बोलते की तुळशीचा जो काही हार झालेला आहे ना तो विठुरायाला तू घाल. परंतु आता तेवढ्यामध्ये हा यश जो आहे तो विठुरायाला तो हार घालण्यासाठी जातो. आता तेवढ्यामध्ये ह्या कावेरीचा पाय अडकतो आणि तिच्या हातातून जो काही तुळशीचा हार आहे तो नेमकं विठुरायाच्या गळ्यात जाऊन पडतो. आणि हे सर्व बघून या सुलक्षणाला तर खूप मोठा धक्का बसतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.